नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 2च मिनिटात आता आपण आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही हे 100% ओळखू शकता. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 2च मिनिटात आता आपण आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही हे 100% ओळखू शकता. मग अशी कोणती ती पद्धत आहे की ज्या पद्धतीचा वापर केल्यानंतर आपण 2च मिनिटात या ठिकाणी मित्रांनो आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही ओळखू शकतो. आणि मित्रांनो, एकदा आपल्याला समजलं की आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी आजारी आहे तर त्यानंतर मित्रांनो अशी एक आपल्याकडे टेक्निक आहे की ज्या टेक्निकमुळे फक्त 2च मिनिटात त्यानंतर आपल्या गावरान कोंबडीला कोणता आजार झाला हे तुमच्या लक्षात येईल. आणि एकदा आपल्याला कळालं की आपल्या गावरान कोंबडीला कोणता आजार झालाय तर त्या आजारासाठी असणारे जे काय औषध आहे त्यांचा वापर करून आपल्या गावरान कोंबडीवर आलेला आजार आपण 100% दूर करू शकतो. एरवी होतंय काय की आपल्याला आपली गावरान कोंबडी आजारी हे समजत नाही आणि जोपर्यंत समजायला सुरू होतंय तोपर्यंत फार उशीर झालेला असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या फार्मचं अतोनात नुकसान होतंय आणि यामुळे मित्रांनो आपल्या फार्मचं जर अतोनात नुकसान रोखायचं असेल तर आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही ही ओळखण्याची सोपी पद्धत जाणून घ्या. आणि एकदा कळालं की कोंबडी आजारी आहे तर मग त्या कोंबडीला कोणता आजार झालाय हे ओळखण्याची सुद्धा आज पद्धत सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 2च मिनिटात आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही आपल्याला 100% समजणार. मग अशी कोणती पद्धत आहे की ज्यामुळे आपली गावरान कोंबडी आजारी हे आपल्या लक्षात येईल? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकदा आजारी कोंबडी आहे असल्याचं निदान झालं तर त्या कोंबडीवर कोणता आजार ही ओळखण्याची सुद्धा एक सोपी पद्धत आज सांगणार आहे. म्हणजे 2 मिनिटात कोंबडी आजारी आहे का नाही ओळखायचं आणि त्यानंतरच्या 2 मिनिटात कोंबडीवर कोणता आजार आहे ते ओळखायचं. आणि एकदा तुमच्या लक्षात आजार आला की मित्रांनो त्या औषधाचा वापर केला तर 100% या आजाराला वाढण्यापासून रोखू शकतो. आणि जर वेळेवरती उपाय झाला तर आपल्या फार्मचा मॉर्टॅलिटी रेट हा शून्यावरती यायला जास्त वेळ लागणार नाही. पण त्यासाठी गावरान कोंबडी आजारी आहे का हे समजलं पाहिजे आणि या गावरान कोंबडीचा आजार कोणता हे कळालं पाहिजे, तरच मित्रांनो पूर्णतः आपण इथे इलाज करू शकू. तर मित्रांनो त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा बरं काय, कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, सर सलामत तो पगडी 50 आणि मुर्गी सलामत तो फार्म 50. आणि फार्म जेव्हा 50 होतील म्हणजे 50 फार्मचे जेव्हा मालक होतील तर जगातील कोणती शक्ती आपल्याला करोडोचा नफा मिळवण्यापासून वंचित करू शकणार नाही. पण लाखोंचा करोडोचा नफा कमवायचा असेल तर आपल्या फार्मवरील कोंबडी सुरक्षित असली पाहिजे, आपल्या फार्मवरील कोंबडी आजारी नसली पाहिजे. पण कोंबडी आजारी आहे का नाही हे तर पहिले समजलं पाहिजे. मग यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. आजचा व्हिडिओ या ठिकाणी मी सुरू करतो, तुम्हाला समजावून सांगतो की गावरान कोंबडी आजारी आहे कसं ओळखायचं. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आजवर आपल्याला सांगणार कोण नव्हतं, शिकवणार कोण नव्हतं, पण मित्रांनो आजपासून हा विडा मी उचललाय. आजपासून सांगणार मी, शिकवणार मी आणि माझ्यासोबत आणि माझ्या टीम सोबत जोडले जाऊन आपण सुद्धा उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत या ठिकाणी जे मार्गदर्शन आहे ते प्राप्त करून आरामशीर पद्धतीनं सहजगत्या लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. मग मित्रांनो जर तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून तर लक्षात घ्या की उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे मार्गदर्शन या ठिकाणी घ्या. उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन आम्ही कशा पद्धतीने करतो तर आपल्या गावरान कोंबडीचा सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. खाद्याचा हा खर्च कसा कमी करायला पाहिजे याबद्दल आम्ही मार्गदर्शन करतो. सोबतच आपला खाद्याचा खर्च 70 ते 80% कमी करून देतो. त्यानंतर गावरान कोंबडीसाठी सुरक्षित निवारा अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणजे शेड. तर गावरान कोंबडीसाठी गावरान पिल्लांसाठी शेड कसा बनवावा, शेड बनवत असताना त्यासाठी कमी भांडवल कमी जागा कशा पद्धतीने वापरण्यात घ्यावी व कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या व जास्तीत जास्त पिल्ले कसे बसतील याबद्दल आपल्याला सहजगत्या एक जबरदस्त त्या ठिकाणी मॉड्यूल दिलं जाईल.
त्यानंतर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आणि पिल्लं यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचं लसीकरण करून सुद्धा त्यांच्यावरती जर आजार आला तर त्यांचा आजार दूर त्या ठिकाणी करण्यासाठी कोणत्या औषधोपचारांचा वापर करायचा याबद्दल अचूक माहिती. त्याबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कशा पद्धतीनं करायची याची सखोल माहिती तुम्हाला दिली जाईल. सरते शेवटी मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले आणि गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा आम्ही जेवढं होईल तेवढं आमच्या सपोर्ट करू. म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत, प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत आम्ही पूर्ण सपोर्ट करणार. मग अशा परिस्थितीमध्ये जर खरंच तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तुम्हाला सामील होणं गरजेचं आहे. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, तुम्हाला यासाठी लखन सरांना कॉल करावा लागेल. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवली की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. हा क्रमांक तुम्हाला मिळाला की यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. इंग्रजीमध्ये नंबर सांगतो 8265088460, याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो आणि मार्गदर्शनाची प्रक्रिया सुरू होईल आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे तुम्हाला गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, जर खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, याच्यातून कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तर आता मुख्य विषयाकडे वळूयात की मित्रांनो, गावरान कोंबडी आजारी आहे कशा पद्धतीने ओळखावं. तर मित्रांनो, 2च मिनिटात गावरान कोंबडी आजारी असण्यासाठीची जी पद्धती तुम्हाला समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, कोणाकडे 50 कोंबड्या आहेत, कोणाकडे 100 कोंबड्या आहेत, कोणाकडे 1000 कोंबड्या आहेत. तर मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबड्या आजारी हे कशा पद्धतीने ओळखायची एक सोपी पद्धत आहे मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे की रोज आपल्या गावरान कोंबड्या किती खाद्य खातात हे टिपून ठेवायचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या गावरान कोंबड्यांनी सातत्यानं मागच्या 4-5 दिवसामध्ये खाद्य हे कमी खाल्लं तर लक्षात घ्या की आपल्या गावरान कोंबड्या ह्या आजारी आहेत. म्हणजे खाद्य कमी खाणं हे गावरान कोंबडीचं आजाराचं सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सर 500-1000 कोंबड्या आहेत त्याच्यामध्ये गावरान कोंबडीवर आजार आला आहे हे लक्षात आलं व खाद्य कमी खायल्यात, पण त्यापैकी कोणती कोंबडी आजारी हे कशा पद्धतीनं ओळखावं तर लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्याच्या बीटमध्ये बदल झाला असेल, म्हणजे नॉर्मलपेक्षा त्यांची संडास बदलली असेल, म्हणजे संडास कोंबड्या पातळ करत असतील, संडास हिरवी करत असतील, पांढरी करत असतील, हिरवी अथवा पांढरी मिक्स करत असतील, रक्ताळी लालसर संडास करत असतील, पिवळी संडास करत असतील, चॉकलेटी संडास करत असतील, तर आपल्या फार्मवर गावरान कोंबड्यांवरती आजार आलाय असं म्हणायला हरकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, खाद्य कमी खाणं, पातळ संडास करणं आणि संडासचा रंग बदलणं हे महत्त्वाचे तीन लक्षण आहेत. या तीन लक्षणात जर आपण बघितलं तर आपली गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही हे लक्षात येते. पर्टिक्युलरली हीच गावरान कोंबडी आजारी आहे ओळखण्यासाठी तिला विलग करावं लागेल आणि तिची टॉयलेट झाल्यानंतर लक्षात येईल की आपली ही कोंबडी गावरान आहे अथवा नाही. शिवाय गावरान कोंबडी जी आजारी तिचं वजन घटत असते हेही लक्षात ठेवा. त्यानंतर आता कळालं आपल्याला की गावरान कोंबडी आजारी आहे. मग आपली गावरान कोंबडी आजारी हे कळाल्यानंतर तिच्यावरती आलेला आजार कशा पद्धतीने ओळखायचा, तर लक्षात घ्या, गावरान कोंबडीचा आजार ओळखण्याच्या फार सोप्या काही पद्धतीत, यामुळे जवळपास 100 पैकी 80% आजार आपण ओळखू शकतो. जसं की गावरान कोंबडी सातत्याने हिरवी संडास करत असेल तर आपल्या फार्मवर गावरान कोंबडीला मानमुडी किंवा मर रोग आलाय असं लक्षात घ्या, ज्याला राणीखेत म्हणतात. त्यासाठी म्हणजे आपल्याला हा रोग कळाला तर यासाठी लासोटाचं वॅक्सिनेशन करावं लागते, नाही तर R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन द्यावं लागते. पण वेळोवेळी जर आपण लासोटा आणि R2B केलं तर बहुधा कोंबड्यांवरती हा आजार येत नाही. त्यानंतर मित्रांनो, जर आपल्या गावरान कोंबड्याची संडास पांढरी व्हायली आणि डोळ्यातून चिकट स्त्राव बाहेर यायला तर समजा आपल्या गावरान कोंबडीला समजून घ्या की या ठिकाणी कोरायचा आजार झालाय. कोरायचा आजारातून आपल्या गावरान कोंबडीची मुक्तता करण्यासाठी गावरान कोंबडीला इकेरसी नावाचं औषध द्यावं लागते. 1 लिटरमध्ये 2 ते 3 ml 3 दिवसाचा कोर्स केला तर आपली गावरान कोंबडी आजारातून मुक्त होते. त्यानंतर तिसरा या ठिकाणी महत्त्वाचं जर बघितलं तर संडास पांढरीच आहे पण आपल्या गावरान कोंबडीला श्वास घ्यायला त्रास व्हायला तर लक्षात घ्या आपल्या गावरान कोंबडीला क्रॉनिक रिस्पिरेटरी डिसीज म्हणजे CRD नावाचा आजार झाला आहे. या आजाराला ओळखल्यानंतर तात्काळ आपल्या गावरान कोंबडीला एन्ड्राफ्लॉक्झिन, टायलोसिन, टायलोटाईन किंवा एन्ड्रोसिन यापैकी कोणतेही एक औषध द्या, लगेच फरक पडतो. 1 लिटरला 2 ते 3 ml 3 दिवस. त्यानंतर आपल्या लक्षात आले की आपली गावरान कोंबडी जी आहे ती रक्ताळलेली लाल संडास करायला, तर लक्षात घ्या की आपल्या गावरान कोंबडीला कॉक्सिडिओसिस आजार झालाय आणि या रोगातून आपल्या गावरान कोंबडीची मुक्तता करण्यासाठी आपल्याला ॲझोथ्रोमायसिन नाहीतर त्या ठिकाणी सुपरकॉक नावाचं औषध नाहीतर रेस्पिरेशन द्यावं लागते. या माध्यमातून आपल्या गावरान कोंबडीला 100% आपण या ठिकाणी दुरुस्त करू शकतो. त्यासोबत आपल्या गावरान कोंबडीची संडास जर पातळ होत असेल तर लक्षात घ्या की आपल्या गावरान कोंबडीला डायरिया झालाय, तिला खाल्लेलं अन्न पचत नाहीये, त्यावेळेस तुम्हाला ORS द्यायचे मित्रांनो 1 लिटरला 4 ते 5 ग्रॅमपर्यंत, याही यांना जबरदस्त फरक पडतो. 2-3 दिवस याचा वापर करायचा. तर या पद्धतीने मित्रांनो आपण 2च मिनिटात गावरान कोंबड्याची खाद्य खाण्याची गती, गावरान कोंबड्याची त्या ठिकाणी वजन, गावरान कोंबड्याची संडास पातळ आहे की घट्ट, गावरान कोंबड्याच्या संडासचा कलर यावरून ओळखू शकतो की आपली गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही. आणि गावरान कोंबडीच्या संडासच्या कलरवरून आपण ओळखू शकतो की गावरान कोंबडीला जवळपास कोणता आजार झालाय. या माध्यमातून ज्यावेळेस आपल्याला कळाले की आपल्या फार्मवर गावरान कोंबड्या ह्या खाद्य कमी खातात, त्यावेळेस रोग जरी कळाला नाही तर तात्काळ पहिल्यांदा 1 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम लेक्झिन पावडर मिसळून देऊन टाका, नाहीतर टेट्रासायक्लिन देऊन टाका. यामुळे तो रोग वाढण्यापासून आपण रोखू शकतो. त्यानंतर रोग कोणता हे ओळखून जर आपण इलाज केला तर 100% आपण आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्याला आजारातून मुक्त ठेवू शकतो. आणि एकदा गावरान कोंबड्यावर आजार येणं जर थांबलं तर मित्रांनो 100% या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. कारण गावरान कोंबडी जगली वाचली तर ती तिच्या संपूर्ण जीवनभरामध्ये एक सोन्याचं अंड देते, म्हणजे जवळपास 40 ग्रॅमपर्यंत सोनं.
आणि आजचा सोन्याचा भाव पकडला तर 75,000 रुपये प्रति तोळा, म्हणजे मित्रांनो 3 लाख रुपयाची कमाई. म्हणजे गावरान कोंबडी जगणं हेच आपल्यासाठी श्रीमंतीचं लक्षण आहे. म्हणून मित्रांनो गावरान कोंबडीला जर आपल्याला जास्त काळ जगवायचं असेल तर गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही ओळखावं लागेल. ओळखण्याची ही पद्धत आपल्याला समजावून सांगितली, सोबतच रोग कोणता हे सुद्धा ओळखण्याचा आज तुम्हाला समजावून सांगितलं. या छोट्या मोठ्या गोष्टी मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये समजावून सांगत असतो. त्यामुळे माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झालेले जे काही कुक्कुटपालक बांधव आहेत, माझ्या मार्गदर्शनासह, माझ्या टीमच्या मार्गदर्शनासह उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून आज लाखोंचा निव्वळ नफा कमवत आहेत. जर खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो तात्काळ संपर्क साधा आमच्या लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर मित्रांनो त्यांना म्हणा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर तुम्हाला त्यांच्या व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पूर्ण पाठवली तर त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. या क्रमांकावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं की मित्रांनो तुमचं होईल रजिस्ट्रेशन. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की मित्रांनो अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो माझ्या बहुतांश कुक्कुटपालक बांधवाची एकच समस्या आहे की सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करावंसं वाटते पण मार्केटिंगची चिंता मोठ्या प्रमाणात आहे. आपली मार्केटिंगची ही चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर मित्रांनो या ठिकाणी आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ आणि मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. 2च मिनिटात गावरान कोंबडी आजारी आहे अथवा नाही इथून पुढे तुम्ही ओळखू शकाल ना. आणि त्यासोबत गावरान कोंबडीचा आजार ओळखण्याची सोपी पद्धत आपण संडासच्या कलरवरून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी जाणून आहे ती जाणून घेतली. तर मित्रांनो कुक्कुटपालनाबद्दल कोणतीही समस्या असली तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत झालं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.